नमस्कार, यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी Seema Shinde आज बनवणार आहे गावरानी पद्धतीने चिकन. चला तर कशा पद्धतीने करते तुम्हाला दाखवणार आहे. गावरान पद्धतीने आपण बनवणार आहे चिकनची भाजी. आता चिकन हे आणलेलं धुवून घेणार आहे. दोन पाण्यानं आपण चिकन धुवून घेतलेलं आहे. आता यात थोडं पाणी टाकणार आहे. हळद, तेल आणि आता कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे आता कुकरमध्ये. चला तर आता कुकरपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेणार आहे. मसाला तीळ, खसखस, धणे, हा डाळवा घेतला आहे, शेंगदाणे आणि हा गरम मसाला, कलमी, स्टारफूल, विलायची मोठी. आता हे मसाला आपण सर्व भाजून घेणार आहे. 6 जिरं, मिरे, 2 लवंग टाकलेलं आहे, खोबरं, कांदा आणि टमाटर. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहे. लसण, सांबार, अद्रक छान थोडंसं काळं होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. आता हे आपलं मसाले भाजणं झालेलं आहे. आता आपण बारीक करून घेऊया. टमाटर छान, कांदा, खोबरं असं काळा होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण बारीक करून घेणार आहे. कुकरच्या 2-3 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण चिकनची भाजी फोडणी देणार आहे. कांदा टाकलेला आहे, लसणची पेस्ट, लसण जिरं छान लालसर होईपर्यंत होऊ दिलं. आता मसाला छान पूर्ण लालसर होईपर्यंत आपण तेलात होऊ द्यायचा आहे.
तिखट, हळद, घरगुती मसाला आणि धणे पावडर. मसाला छान लालसर झालेला आहे. आता आपण तिखट मीठ टाकणार आहे. मसाला छान लालसर झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. टाक मीठ. आणि हा घरगुती गरम मसाला. आता 10 ते 15 मिनिट मध्यम गॅसवर आपण भाजी थोडी उकळेपर्यंत ठेवणार आहे. रस्सा तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम पाणी टाकायचं भाजीमध्ये. आपण गावरानी पद्धतीने चिकन बनवलेलं आहे. गावरान पद्धतीने चिकन आपलं तयार झालेलं आहे. आपण सांबार टाकून घेऊ. गावरान पद्धतीने आपलं चिकन तयार झालं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.